हॅलो मित्रांनो, तर आज आपला टॉपिक असणार आहे लाडकी बहीण योजनेसंबंधित. तर प्रत्येक महिलांना मिळणार एकवीसशे रुपये. तर ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचावी ह्याच आपला उद्देश आहे मित्रांनो. तर एकवीसशे रुपये मिळणार प्रति महिलांना, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे आणि आपल्या चॅनलला डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करायचं आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील. तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर प्रति महिलांना मिळणार एकवीसशे रुपये. तर जाणून घ्या सविस्तर माहिती, तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल. तर करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजना थ्री पॉईंट झिरो रजिस्ट्रेशन. तर लाडकी बहीण योजना three point zero registration date दोन हजार पंचवीस, तिसरा चरण सुरू, इस प्रकार भरे लाडकी बहीण योजना के फॉर्म. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे तरच तुम्हाला व्हिडिओ समजणार आहे आणि एकवीसशे रुपये कसे मिळणार त्याची पण संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर महाराष्ट्र की वह महिलाएं जो अभी तक किसी कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहन योजना में आवेदन नहीं कर पाई थी, उनके लिए खुशखबरी यही है कि महाराष्ट्र सरकार लाडकी बहन योजना थ्री पॉइंट जीरो शुरू करने जा रही है. महाराष्ट्र की सभी महिलाओं को जो पहले दो चरण में अपना आवेदन नहीं कर पाई थी, अब वो लाडकी बहन योजना थ्री पॉइंट जीरो रजिस्ट्रेशन कर सकती है और इस योजना का लाभ उठा सकती है. सरकार द्वारा शुरू किए गए तीसरे चरण में आवेदन करने वाली महिलाओं के हर एक महीने में एकवीसशे रुपये राशि प्रति द तर प्रति महा तुम तुम्हाला एकवीसशे रुपये राशी मिळणार आहे. आता ज्या आपल्या लाडकी बहीण योजना ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना कसे एकवीसशे रुपये मिळणार त्याची पण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर ते मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये सांगणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे. हम आपको बता दें कि पहले दो चरणों में लगभग तीन करोड़ महिलाओं ने आवेदन फॉर्म भरे थे. इनमें से दो करोड़ साठ लाख से भी अधिक फॉर्म की जांच उन्हें स्वीकृत किया गया था और इन महिलाओं को लाभ भी दिया जा रहा है. तर बघू शकता, यदि आप पहले दो चरणों में आवेदन करने से वंचित रह गए थे तो अब आप माझी लाडकी बहीण योजना थ्री पॉइंट जीरो में आवेदन कर सकते हैं. तो आइए जानते हैं कि इस तरह आप लाडकी बहन योजना में थ्री पॉइंट जीरो में आवेदन कर सकते हैं और इस योजना के तहत हर महीने मिलने वाली एकवीसशे रुपये की सहायता राशि का लाभ उठा सकते हैं. तर प्रतिमहा एकवीसशे रुपये मिळणार आहे. तर तुम्हाला सुद्धा ज्यांनी आधी फॉर्म भरला त्यांना सुद्धा एकवीसशे रुपये मिळणार आहे. महाराष्ट्र सरकार ने अपने राज्य में लाडकी बहन योजना को शुरू किया था. अब तक लाडकी बहन योजना के दो चरण पूरे हो चुके हैं. अब सरकार इस योजना का तरीका चरण शुरू करने जा रही है. तर बघू शकता, नवीन चरण सुरू करायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. लाडकी बहीण योजना थ्री पॉइंट झिरो शुरू करने का मुख्य लक्ष्य उन महिलाओं को आवेदन करने का अवसर प्रदान करना है जो अभी तक इस योजना के पहले दो चरणों में अपना आवेदन करने से वंचित रह गई थी. या जानिए या जिनका आवेदन किसी कारण आवश्यक मतलब जिस कारण से रिजेक्ट कर गया था तो क्षेत्रों में जानकारी उनको प्राप्त हो चुकी है. तर बघू शकता मित्रांनो, लाडकी बहीण योजना थ्री पॉईंट झिरो में आवेदन करने वाली महिलाओं को प्रति माह पंधराशे रुपये जगह एकवीसशे रुपये सहायता राशि दी जाएगी. तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही तुम्हाला पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये मिळणार आहे. लाडकी बहीण योजना का पहला चरण एक जुलाई से लेकर तीस अगस्त तक हुआ था, जबकि दूसरा चरण तीस अगस्त से लेकर पंद्रह अक्टूबर तक हुआ था. इसके बाद महाराष्ट्र में चुनाव आ गया, जिसके कारण आवेदन प्रक्रिया को बंद किया गया था. इसके बाद महिला और बाल विकास विभाग सरकार से दो हज़ार पच्चीस में लाडकी बहन योजना को फिर से शुरू करने की मांग की है. इसलिए अब सरकार इस योजना को फिर से शुरू कर रही है. जो भी इच्छुक महिला है लाडकी बहीण योजना थ्री पॉइंट झिरो तर ऑनलाईन आप ऑनलाईन प्रोसेस मतलब प्रोसेस ते लोक इथे करू शकणार आहे मित्रांनो. तर त्याची सविस्तर माहिती तुम्हाला बघायचं आहे. तर मेन पॉईंट ऑफ Ladki Bahin Yojana three point zero. तर योजनाचं नाव तर तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. राज्य महाराष्ट्र, लाभार्थी राज्य की गरीब महिला आहे, आयुसीमा एकवीस ते पासष्ट तेच असणार आहे मित्रांनो. चरण तिसरा चरण, आवेदन प्रक्रिया ऑनलाईन और ऑफलाईन दोनों पद्धतीने इथे मिळणार आहे मित्रांनो. अधिकृत वेबसाईट, तर वेबसाईट इथे दिलेली आहे मित्रांनो, तर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. हेल्पलाईन नंबर एकशे एक्क्याऐंशी, तर तुम्ही त्याच्यावर कॉल लावूनसुद्धा माहिती काढू शकता मित्रांनो. Ladki Bahin Yojana three point zero के पात्रता. Ladki Bahin Yojana के तीसरे चरण में आवेदन के लिए नीचे दी गई पात्रता मानदंडों को पूरा करना जरूरी है. आवेदन महिला महाराष्ट्र के मूल निवासी हो, महिला की परिवार की वार्षिक, तर बघू शकता तुमचं वार्षिक उत्पन्न दोन अडीच लाखापेक्षा कमी असायला पाहिजे मित्रांनो. महिला के परिवार के पास चार पहिया वाहन ट्रॅक्टर को छोड़ ना हो, तर तुमच्याकडे ट्रॅक्टर किंवा फोर व्हीलर गाडी नसेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आवेदन माहिती गरिबी रेखा के नीचे जीवन यापन करती हो, वह महिला जिनकी आयु एकवीस से पासष्ट वर्ष के बीच में हो. तर बघू शकता तुम्ही एकवीस वर्षाच्या आणि पासष्ट वर्षाच्या खाली, तर याच्या मधातच तुम्हाला वय असेल तरच तुम्ही इथे पात्र ठरणार आहे महिलांनो. तर महिला या महिला के परिवार में कोई भी सरकारी नोकरी ना करता हो, तर तो महिलांच्या घरात कोणी बी सरकारी नोकरी नसेल करत तरच त्या इथे पात्र ठरणार आहे. महिला या महिला के परिवार में कोई भी सदस्य टॅक्स पेयर ना हो, तर बघू शकता तुमच्या घरी कोणी टॅक्स भरत असेल तर तुम्हाला या योजनेतून वंचित राहू शकता येणार आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही दस्तऐवज. तर बघू शकता डॉक्युमेंट आधार कार्ड इथे तुम्हाला लागणार आहे, voter I D card, ration card, मूल निवास प्रमाणपत्र, बँक पासबुक, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्हाला इथे लागणार आहे, लाडकी बहीण योजना हमीपत्र, mobile number, passport size photo, इतक्या डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. तर मित्रांनो, हे होती लाडकी बहीण योजनेसंबंधित महत्त्वपूर्ण माहिती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्राला शेअर करायला विसरू नका. आणि डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस नक्की कराल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.